ती कारवाई केली जाईल आमचे आराध्य दैवत पक्ष कुठला जरी असला हे पक्ष पलीकडचं संपूर्ण आहे आणि पक्ष कुठला जरी असला सामाजिक राजकीय जे काय संघटना असते सगळं महाराजांचं नाव घेऊनच संपूर्ण सुरुवात करतात आज जे अनेक बरेच सतत म्हणजे जे काही प्रेसच्या माध्यमातून जे इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामधनं वाचण्यात येतं तुम्हाला वाटतंय का लोकांना बरं वाटतं या लोकशाहीमध्ये केवळ वैयक्तिक स्वार्था करतात किंवा चीप पब्लिसिटी ज्याला म्हणतात मिळवण्याकरता जर तुम्ही महाराजांची म्हणाल शाहजी महाराजांची म्हणा संभाजी महाराजांची राजमातांची तर तुम्ही संपूर्ण अवहेलना करत असाल तुम्हाला वाटतय का संपूर्ण हे लोक महाराष्ट्रातले लोक किंवा संपूर्ण देशातले लोक किती वेळ गप्प बसतील आणि कारण काय प्रत्येकाने सांगायचं की आम्ही त्याच्यावर चौकशी करू चौकशी इनाम चौकशी बिवकशी नाही जर खऱ्या अर्थाने आता अधिवेशन चालू आहे या अधिवेशनाच्या काळामध्ये माझा तर प्रामाणिक मत आहे एक स्पेशल कायदा पास केला पाहिजे कायदा म्हणजे असा पाहिजे की परत कोणी धाडच नाही केलं पाहिजे शहाजी महाराजांच्या बाबतीत राजमाता जिजाऊ शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलण्याचं धाडच था कोणी केलं नाही पाहिजे नॉन वेलेबल ऑफेन्सचा कायदा त्यांनी पास करा किमान दहा वर्ष कन्विक्शन आणि जास्तीत जास्त फाईन जास्त तरतूद कायद्यात लागू होण्यात येईल आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे पी आय बी आय नाही डी वाय एस पीच्या रँकच्या ऑफिसरनी करा चार्जशीट किमान किमान नाही चार्जशीट किमान म्हणण्यापेक्षा तीस दिवसात <coughs> संपूर्ण फाईल झाली पाहिजे ट्रायबल बाय सेशन्स कोर्ट फास्ट ट्रॅक बेसिस आणि डिस्पोजल सहा महिन्याच्या आत झालं पाहिजे नाही तर आपण पाहतो केस चालू राहते त्यानंतर माणूस आहे तो गेला तरी केस चालू राहतात आणि जर कोणी एखादा पब्लिक रेप्रेझेंट म्हणजे लोकप्रतिनिधींनी जर वक्तव्य केलं त्याला त्या क्षणी त्याचं डिस्क्वालिफिकेशन झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आज संपूर्ण आता जे बघतो आहे ना सर्व पक्षांनी एकत्रित येऊन हा ह्याच अधिवेशनात कायदा पारित केला पाहिजे जर तुमच्या तुमचं खरंच तुम्ही सगळ्या सर्व लोक हे जनता किंवा जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच पण तुम्ही लोकप्रतिनिधी या नाद्याने तर छत्रपती मी शिवाजी महाराजांना आता तुम्ही बोलता माईक घेऊन आमचे दैवत आहे आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा यांनी जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले आहेत सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षातले असू दे या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा ज्याच्यामुळं सारखं जे वादविवाद जे होतात ते संपुष्टात येतील त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं असेल टी व्ही सिरियल काय असेल जे काय असतील याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो त्याच्यावर सुद्धा आद कायदा त्याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठली तरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण हे संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील या लोकांनी संपूर्ण या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा काल काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्या वेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करता हे करायच्या अगोदर इतिहास जे कार आहेत त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून ने नेम नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काही स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समितीचा अभ्यास करते त्यातनं काय नुकते काय हे चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होतं कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले स बरेच लोक आले होते ते म्हणाले की शहाबा ह्या ह्या चित्रपटात की शिडक्यांनी Uh, महाराजांना पकडून दिलं असं कुठं इतिहासात नोंद नाही तसं जर असतं मला सांगा तर सुरेखा झाल्या असते का आज मला सांगा ते ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात भलं ते आता कुठल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये जरी असले तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्यांच्यावरती गदा होती लोक त्यांच्याकडं बघण्याचा एक वेगळा अँगल निर्माण होतो कारण नसताना आणि समाजातील तेढ निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा ह्याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्या या महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय आम्ही बोललो आहे हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचासुद्धा विश्वास उडून जाणार कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याचं बाकीच्या बाबतीत सुद्धा विचार केला करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होतात दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि था। हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारीचं नाही विरोधी नाही सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले त्या सगळ्यांचं आहे आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित चार चार करावा ही माझी त्यांना विनंती नाही माझा मी लोकांच्या वतीने माझं तर आहेच पण लोकांच्याच संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं केलंच पाहिजे नाही केलं तर सारखा गोंधळ होत कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होतं काय बाकी काय होत नाही हा हे म्हणणार नाही आम्ही हे करू ते करू ते आता सगळे मंत्री साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे एक लक्षात घ्या गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषयावरती होतोय ना मग हा कायदा पारित करा म्हणजे काय ते मन आहे ना म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर तर शोर आता बंद करा आता शिक्का करा हा कायदा कायदा पारित करून नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे आज कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रात लोक महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही या ठिकाणी आवर्जून मला सांगायचं वाटतं कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेले वाटतं त्या परिस्थिती गरजेचं नाही झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही मीडियाच्या माध्यमातनं तुम्हाला जे वाटतंय ना कोणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे आता राज्यकर्ते विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर राहिलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता की वेळ आहे सांगून ते टाका नाही कायदा पारित करायचं ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहित नाही पण शिव छत्रपती शिवाजी महाराज ते एवढं धाडस तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला सगळ्यांना त्या सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून देतात ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाहीतले ते, ते राजे आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधी आहात त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काही परिणाम नाही सगळ्यांना सर्वांनाच त्यांना काय मला सुद्धा सामोरे जावं लागणार नाही करावंच लागणार ना पारित नाही झालं म्हणजे तसं नाही करणार म्हणजे मग ते वेगळी तुमचं म्हणजे वेगळी प्रेम किंवा वेगळी आदर्श म्हणून म्हणजे महाराजांबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही असंच लोकांच्या लोकांना म्हणजे मला आणि किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटतात ना त्याच्या काय महाराष्ट्र मुख्यमंत्री ऐकून घ्या एक मिनिट हा कायदा ते करणार त्यांना ला करावाच लागणार आणि दुसरी गोष्ट हे जे आणि ना... केला ना तर महाराष्ट्र जनतेला महाराजांची शपथ आहे तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रतिनिधीला जाब विचारा फक्त आणि सातत्यानं हे जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल जास्त वेळ झालेली आहे आणि सरकार आहे विचारधारा म्हणजे कुठल्या जातीतले नाही ते कुठल्या पक्षातले नाहीये फक्त विकृती आता कोरडकर तर सगळ्या भाजपचे नेते हा कोरटकर झाला तो राहुल झाला सगळे आर एस एस त्या भाजपचे नेते ऐकून घ्या ऐकून कोरटकर झाला समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आबो आजमी झाला हे झालं उद्या मला सांगा हे नाव आहेत तुम्ही लक्षात घ्या कोरटकर हा तो ते ई नाव तर हे नाही केलं उद्या अनिल होईल सौम्या होईल गोम्या होईल कोणी पण होईल ना या सगळ्यावरती गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना गुन्हे तेच सांगतो ना हा कायदा एकदा झाला ना परत धाडस करणार नाही ना नॉन अवेलेबल ऑफेन्स सांगितलं दहा वर्ष किमान मॅक्सिमम फाईन जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही लागू नाही मग करा ना कारण की शेवटी एक लक्षात घ्या महाराजांनी शहाजी महाराज असतील राजमाता जिजो असेल समाजमान आणि आयुष्य भेल वैश्च आज मला सांगा ना आज आपण ज्या म्हणजे त्यांच्याबद्दलच आता असं बोललं जात असेल कि चीप पब्लिसिटी आहे प्रदेशात जे महापुरषांना होणारे बांधानी त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदातीकरण पैसा पडवतो असा हिंदू जनता समितीने दावा केला आणि हे माहिती अधिकार दो दोन हजार अकरा पासून द्या त्याबद्दल बोलू आपण आणि एक लक्षात द्या औरंगजेब काय नव्हता कुठून आला तो औरंगजेब हे सगळे पद हे सगळे आक्रमण होते बाळासाहेब जे बोलतात त्याचं प्रोटेक्शन कसं काय मिळते परत नक्की दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन मिळते प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन काय एक लक्षात घ्या तुम्ही आता तुम्हाला सांगतो जे आज सगळ्यात काय त्याला म्हणतात प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलायला झालं तर मला माहीत नाही पण त्यावेळेस कॅनेडी का मला वाटतं कॅनिडीच बोलले होते इट इज व्हेरी इझी टू किल द प्रेजिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स वेल अ पर्सन कोणी पण असू डिसाईड् टू ट्रेड हेज लाईफ फॉर हेज म्हणजे जेव्हा एखादा किती पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्याने ठरवलं मिळत झालं पण ह्याला खरंच काम ही वेळ येऊन देऊ नका ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली आहे त्यांना लागू होतं हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला तेही लागू होतं कितीतरी प्रोटेक्शन असलं कायदा पारित केलं नाही तर लोक लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळतं कोणी निर्माण केला नव्हता दुसरं काय अहो मला सांगा ना मागं निघाला होता ना नसबंदीचं काहीतरी ना का हे तांबी बिंबी असं काहीतरी होतं ना अशा लोकांची जमा थांबायची विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी मी जिने म्हणतोय ना एक तिन्ही जे मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर त्या लोकांची आपाप नसबंदी होणार आहे Gracias.